पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सर्व पक्षांचे, सर्व समाजाचे सन्माननीय नेते, आपण सर्व पत्रकार भावांनो, या पत्रकार परिषद घेण्याचा हेतू असा, गेले अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्षे या मतदारसंघात फिरत असताना बहुतांश मतदारांनी, बहुतांश कार्यकर्त्यांनी आपली भावना व्यक्त केली किंवा किती दिवस प्रस्थापितांच्याच मागे राहायचं आणि म्हणून OBC, minority, SC, ST अल्पसंख्याक यांच्यापैकी कोणीतरी चेहरा पुढे आला पाहिजे आणि त्या भावनेतून हा मेसेज मतदारापर्यंत, राज्यकर्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी सांगितलं, या परिषदेमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त होत असताना OBC, SC, ST अल्पसंख्याक याच्या आकडेवारीवर न जाता आम्ही एवढंच म्हणतो की हा समाज जर एक झाला तर कुठलंच पद, कुठल्याच निवडणूक या प्रवर्गातले लोक हरणार नाही आणि याच लोकांच्या जीवावर याच्या अगोदरचे सगळे नेते निवडून आलेले आणि सगळ्यांनी समन्वयातून हे ठरवलं आहे की जो इलेक्टिव्ह मेरिटचा असेल, जो निवडून येऊ शकतो, त्याचं नाव ही सगळी टीम दसऱ्याच्या अलीकडे पलीकडे एखाद दोन दिवस ते नाव डिक्लेअर करतील. त्याच्या पाठीमागं सगळ्यांनी ताकद लावायची आणि ताकद लावल्यावर राज्यकर्त्यांना हा निरोप द्यायचा आहे की 6 मतदारसंघ आहेत लातूर जिल्ह्यामध्ये, 6 मतदारसंघात किमान 2 OBC उमेदवार दिलेच पाहिजे. सगळ्यांचा आग्रह असा आहे की महाविकास आघाडीचेही इथं नेते त्यांनी त्यांच्या पक्षाकडे मागणी केलेली आहे उमेदवारीची, महायुतीचे या ठिकाणी नेते त्यांनीही आपापल्या पक्षाकडे मागणी केलेली आहे. त्या पक्षाने जर दखल दिली OBCला किंवा या ग्रुपमधल्या लोकांना जर उमेदवारी दिली तर आम्ही सगळे पक्षीय जोडे बाहेर काढून आम्ही एकमेकाला मदत करणार आहोत. समजा यदा कदाचित महाविकास आघाडी आणि महायुतीनं नाही तिकीट दिलं तर आमच्यापैकी जो कोणी अपक्ष निवडणुकीसाठी उभा राहील त्याला आम्ही सगळे मिळून ताकद लावणार आहोत आणि त्याला विजयी करणार आहोत. एवढं या निमित्तानं आपल्याला सांगायचे. पत्रकाराला आमची विनंती राहणार आहे, हा विषय प्रिंट मीडिया असो किंवा प्रेस मीडिया असो, आपण याला हायलाईट करा. कारण OBCच्या मायनॉरिटीच्या भावना अनेक पक्ष आहेत, अनेक राज्यकर्ते त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. एवढा बहुसंख्येने असणारा समाज हा नेहमी उपेक्षित आहे आणि सगळ्यांचे कामं करून, ते समाजातल्या गावगाड्यामध्ये कामं करून असेल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये सगळ्यांची सेवा करूनही असेल, हा समाज 18 पगड समाज उपेक्षित आहे. त्याची उपेक्षा थांबावी, त्याला लोकप्रतिनिधी संधी मिळावी, याच्यासाठी हा केलेला प्रपंच आहे. हा प्रपंच आपण लोकांसमोर, मतदारासमोर, राज्यकर्त्यासमोर व्यवस्थितपणाने मांडावा एवढी आपल्याला नम्र विनंती करतो. अत्यल्प सूचनेवर आपण पत्रकार एवढ्या संख्येने जमला, आपले सर्वांचे आभार मानतो. मान्यवरांचं आणि आपल्या सर्वांचं दर्शन घडलं, सत्संग घडला, त्याबद्दल स्वतःला धन्य समजतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सर्वपक्षीय तळागाळातले सगळे कार्यकर्ते, जे रूट लेवलला असणारे कार्यकर्ते, आपल्या मतदारसंघाचे चाकूर असतील, अहमदपूर असतील, मतदारसंघातले सर्वसमावेश कार्यकर्ते आपल्या या ठिकाणी जमलेले आहेत. आता सर्वांनी आपल्याला सांगितलं किंवा महाविकास आघाडी किंवा महायुती यापैकी कोणाला जरी तिकीट मिळालं तर ते अगोदर त्यांचा फायनल आणि नंतर जे आपल्याला या ठिकाणी आमचा जो उमेदवार या ठिकाणी उभारणार आहे त्या उमेदवाराला आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित सगळ्याला समोर जाणार आहोत. काही लोकंसुद्धा आणखीन आमच्यामध्ये काही फूट एवढ्यामध्ये नाही पडणार, पण बाहेरचा आणखीन कोणीतरी उमेदवार एखादा उभा करू शकतील, परंतु त्या उमेदवाराला कोणी आमच्यापैकी कोणी साथ देणार नाही. आणि राहिला प्रश्न, या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत हे आमदार विनायकराव किंवा बाबासाहेब पाटील कधी आलटून पालटून ह्या पक्षातून इकडे गेले तर ते त्या पक्षातून, म्हणजे त्यांना फक्त आमदारकीचं स्वप्न. आणि भाषणामध्ये सुद्धा सांगतात आपल्याला किंवा या पट्ट्यामध्ये आपल्याला कोण निवडणूक लढवणार आहे की मी नाही तर तू, अशी जी भाषा त्यांनी वापरते. त्याऐवजी आमच्या जवळपास 3-4 महिन्यापासून ह्या बैठका चाललेल्या आहेत आणि या बैठकीच्या माध्यमातून आमचं एकच म्हणणं आहे किंवा शेतकऱ्याचा प्रश्न असतील, गोरगरिबाचा प्रश्न असेल, दीनदयाळ म्हणजे मुस्लिम, अल्पसंख्याक, SC या लोकांचे जे प्रश्न आहेत खऱ्या अर्थानं आमच्या OBCच्या लोकांना, अल्पसंख्याकच्या लोकांना माहिती आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपले हे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून महाविकास आणि महायुतीचं जर नाही मिळालं तर या OBCतल्या एखादा चांगला माणूस या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून तयार करणार आहोत, त्याच्या पाठीमागे राहणार आहोत. एवढीच आम्ही या ठिकाणी प्रांजळ इच्छा या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करतो.
या अहमदपूर विधानसभेची उमेदवारी मागितलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही महायुती महाआघाडी कडे सगळे उमेदवारी मागणारे सर्व पक्षीय या ठिकाणी कार्यकर्ते आपल्या समोर आज आलेलो आहोत. आणि आमच्या मागच्या 2 महिन्यापासून बैठका या होत होत्या आणि त्यामध्ये आमचं असं ठरलेलं आहे की जर आपल्याला कुठल्याही अधिकृत पक्षाची उमेदवारी जर मिळाली नाही, मग ती महायुती असेल, महाआघाडी असेल, तर निश्चित स्वरूपात आपण एक उमेदवार या अहमदपूर विधानसभेत देण्याचं ठरलेलं आहे. आणि आपण जर मागचा इतिहास अहमदपूर विधानसभेचा पाहिलात तर 1995ला ज्या वेळेला भगवानरावजी नागरगोजे अण्णा या ठिकाणचे आमदार झाले त्यावेळेला सर्व पक्षीय नेत्यांनी त्यांना मदत केली आणि हा इतिहास आहे. तोच इतिहास 2004ला खंदाडे साहेब आमदार झाले त्यावेळेलाही झाला आणि पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती जर होत असेल तर ही 2024ची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये निश्चित स्वरूपात आम्हा सर्वांना विश्वास आहे की आमच्यापैकी येणारा उमेदवार हा निश्चित स्वरूपात विजयी होईल. आमच्या ज्या बैठका झाल्या त्या क्राइस्ट इंटरनॅशनल जीवन सर मध्यवाड यांच्याकडे आत्तापर्यंतच्या बैठका झाल्या. आजही आमची बैठक होऊन आम्ही ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करतोय आणि त्यामुळं आपण सर्वांनी हा मेसेज जनतेपर्यंत पोहोचवावा म्हणून आम्ही आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. निश्चित स्वरूपात आपल्याला पुढच्या म्हणजे दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर किंवा एक दोन दिवस पलीकडे उमेदवाराची घोषणा होईल आणि त्यावेळेला निश्चित स्वरूपात सगळ्या पद्धतीनं आम्ही कशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरं जाऊ आणि आज फक्त आम्ही सर्वजण एकत्र आहोत हा मेसेज देण्यासाठी म्हणून आज ही पत्रकार परिषद आयोजित केली.
पूर्ण अशा विषयावर होणार आहे. आज पहिल्यांदा सर्व SC, ST, OBC अल्पसंख्याक या सगळ्याची वज्रमूठ अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकत्र झालेली आहे. हे एक चांगला संकेत आहे. माझी आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून नेते मंडळींनाही विनंती की हा आपल्या सर्वांच्या अस्तित्वाचा विषय आहे. ठीक आहे, आम्ही मायनॉरिटीमध्ये आहोत, अल्पसंख्याकमध्ये आहोत, आमदार तुम्ही होणार आहात, म्हणून ज्यांना आमदार व्हायचं आहे त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, तुमच्यासाठी आम्ही एक पाऊल पुढे आलेलो आहोत. तुमच्या तडजोडी पडद्यामागच्या जमणार नाही. एकत्र आलेले आहेत तर एकत्रपणानं आपण सामोरं जा, आम्ही खंबीरपणानं सामोरं राहू, नाहीतर तुम लढो हम कपडे संभालते असं कोणी म्हणायची हे करू नये, अशी नम्रतेची विनंती या पत्रकार च्या निमित्तानं या ठिकाणी करणार आहोत. तालुक्यामध्ये एक चांगलं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि आत्ताच सरांनी सर्व मान्यवरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मोठा बहुसंख्यक समाज या ठिकाणी OBC वर्ग आहे, SC आहे, अल्पसंख्याक आहे, मायनॉरिटी आहे, या सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांच्या मताचा एक माणूस या ठिकाणी पुढं केला तर निश्चितपणानं या ठिकाणी आमदार हा आपल्या विचाराचा या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून एक चांगले संकेत आहेत. या संकेताला दसऱ्याच्या निमित्तानं आपण पुढं करावं अशी नम्रतेची विनंती करतो. थांबतो.
पण मी माघार ह्यासाठी घेतली व खिचडी करून काहीतरी करून सगळ्याच डिस्टर्ब होणे म्हणून आम्ही माघार घेतली. आणि सगळेच पाहतो आपण, सगळ्यात माहिती आहे की सगळेच मी नाही त्यातली कडी लावा आतली म्हणजे सगळे जरंगेच्या जाऊन भेटले, सगळे जरंगेला जाऊन भेटले. कशासाठी भेटलो जरंगेला? जरांगे सगळ्याच्याच विरजण घालायला, सगळ्याला महाराष्ट्र आमच्या मराठ्याच्याच हातात पाहिजे म्हणतो. आम्ही तर एवढे आहोत, आम्ही असं ठरलं स्वामी सर, ह्याच्यापैकी कुणी काही केलं, मी मागे सांगितलं, कुणीच कुठं शहाणपणा करायचा नाही, केला तर त्याच्या घराच्या भोवती 1000 पोरं होणार. मी माझा जो फौज आहे 1000 फौज त्याला घराच्या बाहेरच निघू देणार नाही. आणि तन मन धनाने ज्याच्याने ज्याने होईल, आम्ही सगळे जेवढे ताकदवर बघायला गाड्या सगळ्याकडे शेता सगळे ताकदवर, नाही ताकदवर आम्ही सगळे सगळ्या गोष्टीने. आणि आम्ही जर एकत्र आलो तर ह्यांचा दहावे दणाम जातील. हे बोलणं झालं उगाच एकत्र येत नाही, आम्ही एकत्र येणार ठरलं आमचं सर.
कुणीही शहाणपणा करायचा नाही. आता सगळ्यात अगोदर आमच्या NR पाटलांनी सुरुवात केली खरं म्हणजे या गोष्टीची. आणि ज्याही पक्षाला मिळाल तर ठीक आहे, पण आम्हाला माहिती आहे 99% मिळणारच नाही उमेदवारी, आम्हाला कोणाच पक्षाची मिळणार नाही, कोणी पक्षाची मिळणार नाही. त्याच्यामुळे एक उमेदवार आम्ही दसऱ्याच्या 1-2 दिवसात मागं पुढे दसऱ्याच्या दिवशी एक उमेदवार म्हणून आम्ही सगळे गावोगाव एवढ्या जर गाड्या धुळा घेतल्या तर लोक येडे होऊन जाते. सगळेच मग ओबीसी आता माणूस येणार नाही. लोकांच्या मनात भावना होईल तशी आहेच. सामान्य माणसाला कळाले, सामान्य माणसाला वाटेल कोणतरी या कोणतरी या, पण आम्ही सगळे नेता सगळेच कॅपेबल आम्ही सगळेच एकाला एकापेक्षा एक चढ जाऊ तरी आम्ही एकच उमेदवार देणार आहोत. आणि आमच्यापैकी कुणी जर शहाणपण केलं ओरिजिनल सांगायला त्याच्या घरी आम्ही माणसं लावून ठेवणार, 1000 लोक लावून ठेवणार सगळे, त्याला घराच्या बाहेर निघू देणार नाही, त्यांना काहीच करायचं नाही निवडणूक होईपर्यंत, असं ठरलेलं आहे. आणि हे आम्ही तुम्हाला करूनच दाखवणार आहोत. ओबीसीचा आमदार केल्याशिवाय राहणार नाही, झालाच पाहिजे नाही. त्याच्यानंतर 100 वर्ष ओबीसीला चान्स नाही. पुन्हा उगा टाळ भजन करत असायचं देवासमोर, पण वागू देणार नाही कुणी आम्हाला.
अपक्ष लढणार हे सांगितलं.
नाही नाही, मान्य झालं. दोन्ही जी.
स्वामी सर, त्यांचा प्रश्न असा आहे की दोन पक्षांनी आम्हाला ओबीसीला उमेदवारी दिली तर काय करणार आहे?
ओके.
तर आम्हाला ही पूर्णपणे खात्री आहे, आम्हाला एक मिळणार नाही तेव्हा दोनची आम्ही अपेक्षा इतकं आम्हाला थोडं आता इतके वर्ष राजकारणात राहतोय त्यामुळे आम्हाला एक सुद्धा ओबीसीला उमेदवारी दिली जाणार नाही याची आम्हाला म्हणजे दाट शक्यता असल्यामुळं गृहीत धरूनच ते घेऊन येत आम्हाला ते.
कारण ते गृहीत धरून
आता इतक्या जणांपैकी एक जणाची उमेदवारी तुमची 100% होणार आहे.
हो.
खंदाडे साहेब, तुम्हाला जर वगळलं तर तुमची भूमिका काय असणार?
आमच्या ग्रुपपैकी जो निर्णय होईल, ज्या पक्षाला सपोर्ट करायचं ठरेल त्याला आम्ही सपोर्ट करणार आहोत.
दुसरं, अशीच एक परिस्थिती पत्रकार परिषद आपण घेतली होती इथेच, तुम्ही सांगितलं होतं आमदार भाजपचाच होईल, त्याचं काय झालं?
भाजपची पत्रकार परिषद
हो, भाजपचीच होती साहेब, पण त्याच्यामध्ये सगळे होतच ना तुम्ही.
नाही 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 नाही. आता परिस्थिती
नाही नाही, आता भाजपला तिकीट समजा सुटलं असं ABC माणसाला तर
ते सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करायचा.
आम्ही त्यावेळेला ती पत्रकार
तुम्हाला नाही मिळालं.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या. त्यांच्याकडे
साहेब
सर, हातात हा. ही पत्रकार परिषद भाजपची होती.
हो, भाजपची होती.
भाजपच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तेव्हा सांगितलं होतं की आम्हाला भारतीय जनता पार्टीचाच हा आम्ही मागितलं आणि होईल असं मी सांगितलं. ठीक आहे ना?
बरोबर.
आम्ही आजही आमच्या पक्षाकडे आमच्या भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला तिकीट द्यावे असं आमची विनंती आजही आहे, बरं का. आणि आज जर मिळालं आम्हाला तिकीट मिळालं तर हे सगळे लोक सुद्धा आमच्या बरोबर राहणार.
नाही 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 नाही, तुम्हाला भाजपमधून बी माणसाला ए माणसाला मिळालं, आता हे जे ओबीसी तुमची संघटना आहे दुसऱ्या समाजाच्याला मिळालं तर काय करणार?
म्हणजे फक्त जे काही
आम्ही
प्रश्न तुमचा तुम्हाला नाही, मी दादाला आणि खंदाडे साहेबांना.
दादा, जनसंवाद यात्रा तुम्ही दिलीपराव देशमुख यांच्या सोबत केली, आज दिलीपराव देशमुख तुमच्यामध्ये का नाही?
नाही, हा हे ओबीसी हा विषय ओबीसी आहे.
हा
दुसरा विषय नाही. नाही नाही साहेब, साहेब, करेक्ट आहे. त्यांनी नाही, जर समजा दिलीपराव देशमुखला भाजपने उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय?
बघा, मी तुम्हाला पुन्हा तेच सांगतो.
आजची ही पत्रकार परिषद आहे ती ऐकून घ्या हो, ऐकून घ्या.
असू द्या साहेब. हा बर.
पक्षाची पत्रकार परिषद नाही आहे. आम्ही पुन्हा सुरुवातीला सांगितलंय, आम्हाला आमच्या ओबीसीला काँग्रेस पक्षानं सुद्धा जरी उमेदवारी दिली तर आम्ही त्याचा प्रचार करणार आहोत. तेव्हा ही पत्रकार परिषद नाही, तेव्हा पत्रकार पक्षाचे प्रश्न इथं नका विचारू.
नाही, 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 आता उमेदवारी, अहो साहेब, आमदारकीला उभा टाकणार प्रश्न पक्षाचीच येणार इथं.
काय ठरलंय?
काय ओबीसी तुमचं संघटन
कोणत्याही पक्षानं ओबीसीला जर उमेदवारी दिली नाही तर हे सारे एक उमेदवार उभे करतील आणि त्याचा
तर
मी अपक्ष उमेदवार.
प्रचार करतील. हे तुम्ही याचे म्हणणं होतं की लोकांची इच्छा आहे, या मतदारसंघातल्या मतदारांची इच्छा आहे की जे आता विद्यमान लोक आहेत ते आलटून पालटून ज्या पद्धतीनं निवडणुका लढतात, चार चार वेळा, पाच पाच वेळा, एक एक जण आणि ठराविक म्हणजे पक्षाचे आणि उमेदवार उभे राहतात, निवडून येतात, तर त्यांना कुठेतरी सर्वसामान्य म्हणजे ज्यांना अपेक्षितांना, गरिबांना, ओबीसीला, SC ST सारख्या अल्पसंख्याकांसारख्यांना सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे.
9 वेळा एकाच घरात 9 वेळा.
त्याचं कारण असं आहे की हा फार मोठा संख्येनं मोठा समाज आहे आणि त्याही समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की ज्यांची जेवढी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी पाहिजे. तर दुर्दैवानं आमच्या मतदारसंघामध्ये तसं झालेलं नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना समोर ठेवून ह्या सर्व लोकांनी या वेळेला आपण वेगळ्या पद्धतीचा निर्णय इथं मतदारसंघात घ्यायचा ठरवला. वेगळा म्हणजे या SC, ST, OBC, अल्पसंख्याक यांच्या भटके विमुक्त यांच्यापैकी एका समाजाच्या व्यक्तीला इथं प्रतिनिधित्व देऊ, त्याला इथं त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केले पाहिजे की ज्यांच्याकडे आतापर्यंत त्यांच्या कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष दिलं जात नाही, त्यांची गावं असतील त्या गावांकडे लक्ष दिलं नाही, त्यांच्याकडे विकास केला जात नाही त्यांचा, तर त्यासाठी त्यांच्या भावभावना समजून घेणारा, त्यांची सुखदुःख समजून घेणारा असा लोकप्रतिनिधी या मतदारसंघात राहावा, अशी लोकभावना लक्षात घेऊन आम्ही सगळेजण वेगवेगळ्या विविध सगळ्या समाजाचे लोक एकत्र येऊन 2-3 वेळा बैठका झाल्या. 2-3 बैठकाच्या नंतर आम्ही ह्या निर्णयापर्यंत आलेलो आहोत की आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम करतो, तर वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांनी आपापल्या पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. हे जे महाविकास आघाडी आणि महायुती मधले जे घटक पक्ष आहेत, सहा पक्ष आहेत, त्या 6 पक्षाकडे वेगवेगळ्या लोकांनी उमेदवारी मागितलेल्या आहेत. त्यापैकी ओबीसीच्या अल्पसंख्याकांना कोणालाही उमेदवारी जर दिली दलितांना, तर त्या उमेदवाराच्या पाठीमागे सबंध हा सारा समाज, सगळे नेते राहायचे ठरलेला आहे. समजा कुठल्याही राष्ट्रीय पक्षानं आम्हाला जर उमेदवारी दिली नाही तर मात्र जे संपूर्ण समाज आहे, जो SC आहे, ST आहे, OBC आहे, भटके आहे, अल्पसंख्याक, या सारा समाजाच्या वतीनं एक उमेदवार या मतदारसंघात दिला जाईल की जो खऱ्या अर्थानं उपेक्षित, शोषित आणि गरिबांचं प्रतिनिधित्व करू शकेल, अशा पद्धतीनं उमेदवार देण्याचा निश्चित झाले. सर्वानुमती हे ठरलेलं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आज आमची पत्रकार परिषद आहे.
आता माझा दुसरा प्रश्न असा आहे, तुम्ही सांगताय SC, ST, OBC अल्पसंख्याक चार नावं तुम्ही घेताना दिसतात. याच्या अगोदर पत्रकार परिषदा झाल्या, त्या पत्रकार परिषदा असेल किंवा आजच्या याच्यामध्ये असेल, SC, ST आणि अल्पसंख्याकांचं प्रमाण अगदी नेते मंडळी निर्भर नेते असताना सुद्धा अगदी अल्प प्रमाण, बोटावर मोजण्याचे किंवा अगदी एक दोन असेच आहे.
नाही, तसं
तर याचं कारण काय आहे आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या नेत्यांनी आपल्याकडे त्यांची भूमिका सांगितली?
नाही, आहेत ना, सगळे दलित नेते आहेत. आता श्रीकांत आला, श्रीकांत बनसोडे आले आहेत इथं, सिद्धार्थनं तर तुम्हाला मनोगत मांडलेला आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सगळ्या नेत्यांनी, सगळे जेवढे नेते आहेत सगळ्या लोकांना पत्रकार परिषदेला बोलावणं शक्य होत नाही, पण सगळ्या लोकांशी आमचा संपर्क आहे, सगळ्यांशी बोलणी झालेत, सगळ्यांना निमंत्रण आम्ही देऊनच त्यांच्याशी विचार करूनच आम्ही या सगळ्या पद्धतीचा निर्णय घेतला.